कशाला पाहिजे पदवीधर शिक्षक? कशाला पाहिजे हे सगळे शिक्षक मतदारसंघातले शिक्षक?
प्रशांत बंबच्या बापाचं संविधान नाही आहे, प्रशांत बंबच्या बापाचं संविधान नाही आहे आणि त्याच्या बापाचं विधानमंडळ नाही आहे.
हे सगळे जे एमएलसी आहेत ना, पदवीधर आणि शिक्षक, हे अबॉलिश केले पाहिजे.
हे काय त्यांच्या बापाच्या भरोशावर नाही आहे. म्हणून या प्रशांत बंब सारख्या माणसाला त्याला समज दिली पाहिजे, त्याला व्यसन घातलं पाहिजे.
आज विधान परिषदेत जोरदार राडा पाहायला मिळाला. काँग्रेस आमदार अभिजित वंजारी यांनी भाजपचे विधानसभेचे आमदार प्रशांत बंब यांचा बापच काढला. कोण तो हरामखोर म्हणत चांगला समाचार घेतला. तर त्याचं झालं असं की काल विधानसभेत गंगापूरचे आमदार प्रशांत बंब यांनी शिक्षक संघटनेची आणि पदवीधर मतदारसंघाची एम एल सी अर्थात आमदारकी पद हे रद्द करावे असे म्हणाले होते. त्यावर आज विधान परिषदेत अभिजित वंजारी यांनी प्रशांत बंब यांचा चांगला समाचार घेतला.
माझा सगळ्यात पहिले तुम्हाला विनंती आहे, सगळी प्रोसिजर सुरू करून ह्या एमएलसी बंद करून टाकल्या पाहिजे. कशाला पाहिजे पदवीधर शिक्षक? कशाला पाहिजे हे सगळे शिक्षक मतदारसंघातले शिक्षक आमदार? हे सगळेच्या सगळे शिक्षकांना खोटी साथ देतात. खोटी साथ देऊन आमच्या मुलांच्या पिढ्या बर्बाद करायला कारणीभूत राहतात. संघटना, पोलीस, मिलिटरी आणि शिक्षक यांना संप, मोर्चा, कोणतीही संघटना करण्याचा अधिकार घटनेने दिलेला नाहीये, आपण दिलेला नाहीये. तरी पण खोट्या संघटना करतात आणि संघटनाचे मोर्चे करतात. आणि दुर्दैवाने हे आमचे आमदार त्या संघटनेच्या मोर्चेला हजर राहून आमच्या पिढ्या बर्बाद होईल अशा कृत्याला साथ देतात. माझी विनंती या निमित्ताने, हे सगळे जे एमएलसी आहेत ना, पदवीधर आणि शिक्षक, हे अबॉलिश केले पाहिजे. अगोदर काय होतं अध्यक्ष महोदय, आमच्या सगळ्या सभागृहाचा शिक्षणाचा रेट फक्त सिक्स पर्सेंट, सहा टक्के होता. म्हणजे इथं जे शिकलेले आमदार असायचे ते फक्त सहा टक्के असायचे. म्हणून यांची गरज होती. शिक्षक आमदार, पदवीधर आमदार आमच्या राज्याला काही देतील, आमच्या देशाला काही देतील असं होतं. आता गरज काय यांची?
विधानसभेमध्ये प्रशांत बंब नावाचे आमदार यांनी विधान परिषदच्या सर्व सदस्यांबद्दल ज्या पद्धतीची आगपाखड केली, सोबतच त्यांनी हे सुद्धा वक्तव्य केलं.
नाही, आता हे संविधानानंतर पाहूया, संविधानाच्या नंतर पाहू.
सभापती महोदय, सभापती महोदय, राज्यातले सर्व पदवीधर आणि शिक्षक आमदार यांचे पद रद्द केले पाहिजे आणि विधान परिषद सुद्धा बरखास्त केली पाहिजे अशा पद्धतीचं वक्तव्य केलं. प्रशांत बंबच्या बापाचं संविधान नाही आहे, प्रशांत बंबच्या बापाचं संविधान नाही आहे आणि त्याच्या बापाचं विधानमंडळ नाही आहे. कोणाच्या मेहरबानीवर इथले विधान परिषदचे लोक निवडून आले का? कोण हा प्रशांत बंब? वारंवार शिक्षकांच्या संघटनेवर आगपाखड करण्याची ताकद कशी काय निर्माण झाली आहे? त्यांनी या संपूर्ण सभागृहाची माफी मागितली पाहिजे, नाहीतर आम्ही ही चर्चा होऊ देणार नाही. सभापती महोदय, कोण हा प्रशांत बंब?
त्याच्यामुळे सरकारने त्याला समज दिली पाहिजे, त्यांनी या सभागृहाची माफी मागितली पाहिजे. आणि तरी मी या संपूर्ण या सभागृहाचा इतिहास सांगतो. विधान परिषदची निर्मिती काही विधानसभेमध्ये नाही झाली. विधान परिषद पहिले निर्माण झाली या देशामध्ये आणि नंतर विधानसभेची निर्मिती झाली. हे काही त्यांच्या बापाच्या भरोशावर नाही आहे. म्हणून या प्रशांत बंब सारख्या माणसाला त्याला समज दिली पाहिजे, त्याला व्यसन घातलं पाहिजे आणि त्यांनी या सभागृहाची माफी मागितली पाहिजे, अशी माझी मागणी आहे.
शासनाच्या वतीनं माननीय शिक्षण मंत्री, दोन कॅबिनेट मंत्री आणि दोन राज्यमंत्री सभागृहामध्ये आहेत. संविधानाच्या संविधानाच्या चर्चेच्या पार्श्वभूमीवरती अशा पद्धतीची चर्चा जर खालच्या सभागृहात झाली असेल आणि सन्माननीय सदस्याच्या तीव्र भावना असतील तर शासनाच्या वतीने आपण उपस्थित आहे, जरा त्या संदर्भात बोलावं.
सभापती महोदय, सन्माननीय सदस्य महोदयांनी जी भावना व्यक्त केली काल, हा? काल विधानसभेच्या सभागृहामध्ये शालेय शिक्षण विभागावर चर्चा करत असताना त्यांनी अशा प्रकारचे वक्तव्य केले, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून आता आपण जे काही मुद्दा ठेवलेला आहे तो मुद्दा माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांच्या कानावर घातला जाईल.
या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि Viral Marathi चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.